नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ हा पाचशे शब्दांचा अतिशय सुंदर निबंध. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया. राजर्षी शाहू महाराज एक अत्यंत द्रष्टे राजे होते. कोल्हापूर सारख्या अन्य संस्थानाच्या तुलनेत छोट्या असणाऱ्या संस्थानाला केवळ राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यामुळे देश पातळीवर लौकिक प्राप्त झाला. रयतेच्या कल्याणाचा, हिताचा सदोदित विचार करणारा आणि त्यासाठी विविध योजना आखून त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी झटणारा अत्यंत सहृदयी व लोककल्याणकारी राजा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. ब्रिटिश कालखंडात संस्थानिकांवर अनेक बंधने, मांडलिकत्व लादून त्यांच्या कार्यावर, हालचालींवर अनेक प्रकारच्या मर्यादा घालण्यात आलेल्या होत्या. शाहू महाराजांनी आपल्या हाती असलेल्या तुटपुंज्या अधिकाऱ्यांच्या प्रजेच्या कल्याणासाठी कसा वापर करता येईल याचा विचार केला. सन अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस अशा अवघ्या अठ्ठावीस वर्षांच्या कारकिर्दीत शाहू महाराजांनी त्यांच्या दूरदृष्टीने जी विविधांगी कामे पूर्ण केली त्याला आजही तोड नाही. सुमारे शंभर वर्षांपूर्वी जे कार्य त्यांनी केले त्याचे महत्त्व तसूभरही कमी झालेले नाही. सुमारे शंभर वर्षांपूर्वी आपल्या संस्थानात मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करून बहुजन दलितांच्या शिक्षणाची पर्यायाने उत्थानाची पायाभरणी शाहू महाराजांनी केली. त्यामुळे शिक्षणाची गंगोत्री कोल्हापूर संस्थानात मोठ्या जोमाने प्रवाहित झाली. शाहू महाराज हे एक प्रजाहित दक्ष राजे होते. खेड्यापाड्यातील बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आभाळ होऊ नये यासाठी त्यांच्या राहण्या जेवणाची व्यवस्था असणारी वसतिगृहे स्थापन करून संस्थानातील शिक्षण व्यवस्थेला परिपूर्णत्व देण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला. सन अठराशे शहाण्णव मध्ये राजाराम कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी कॉलेजला जोडून एक वसतिगृह स्थापन केले होते. मात्र अठराशे नव्याण्णव साली संस्थानातील वडगाव इथले पाटील चिमणाजी यांचा मुलगा पांडुरंग हा मॅट्रिक परीक्षा पास झाल्याचे महाराजांना समजले. त्यांनी पांडुरंगला बोलावून त्याची आस्थेने चौकशी केली. तेव्हा शिक्षण घेत असताना शहरातील वसतिगृहे व खानावळींवरील ब्राह्मण वर्चस्वाची त्यांना जाणीव झाली. त्यातून अशा शिक्षणोत्सुक विद्यार्थ्यांची आभाळ थांबवण्यासाठी महाराजांनी न्यायमूर्ती रानडे व नामदार गोखले यांच्याशी चर्चा करून तसेच मुंबई इलाख्याचे शिक्षण संचालक गाईस यांच्याशी सल्लामसलत करून वसतिगृह स्थापनेचा अभूतपूर्व निर्णय घेतला. अठरा एप्रिल एकोणीसशे एक रोजी मामासाहेब खानविलकर, आप्पासाहेब म्हैसाळकर, भास्करराव जाधव, दाजीराव विचारे, जिवाजीराव सावंत इत्यादी प्रमुख मराठा व्यक्तींच्या सहकार्याने शाहू महाराजांनी विक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. पी सी पाटील हे या वसतिगृहाचे पहिले विद्यार्थी ठरले. वसतिगृहाच्या नावात मराठा असले तरी तिथे सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेशाचे धोरण होते. सन एकोणीसशे एक साली राजर्षी शाहू महाराजांनी जैन बोर्डिंगचीही महाराजांनी स्थापना केली. त्यानंतरच्या कालखंडात सन एकोणीसशे आठ पर्यंत लिंगायत, मुस्लिम, अस्पृश्य, सोनार, शिंपी, पांचाळ, गौंड, सारस्वत, इंडियन ख्रिश्चन, वैश्य, ढोर चांभार, सुतार, नाभिक, सोमवंशीय, आर्य क्षत्रिय, कोष्टी अशा विविध जाती धर्मांची वीस वसतिगृहे शाहू महाराजांच्या प्रेरणेने व सहाय्याने स्थापन झाली. प्रत्येक वसतिगृहास इमारती, खुल्या जागा, कायमस्वरूपी उत्पन्नाची साधने उपलब्ध करून गरीब विद्यार्थ्यांना योगक्षेमाची चोख व्यवस्था केली गेली. स्पृश्य व अस्पृश्यांचा शिक्षणाचा दर्जा समान पातळीवर आणण्यासाठी व अस्पृश्य विद्यार्थ्यांत हायस्कूलच्या वर्गात जाण्याची पात्रता निर्माण करण्यासाठी शाहू महाराजांनी सेवाभावी वृत्तीच्या श्रीपतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी विशेष पात्रता वर्ग सुरू केले. इंग्रजी शिक्षण देण्याबाबतीतही शिंदे यांना महाराजांनी मोठे प्रोत्साहन दिले. एकोणीसशे नऊ साली भास्करराव जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्थापन केलेल्या अस्पृश्यांच्या वसतिगृहास इमारतीसाठी जागा उपलब्ध करून दिली. राजर्षी शाहू महाराजांनी केवळ आपल्या संस्थानातीलच अस्पृश्यांची काळजी वाहिली असे नव्हे, तर संस्थानाबाहेरील अनेक अस्पृश्य विद्यार्थी वसतिगृहांना सढळ हस्ते अर्थसहाय्य केले. तत्कालीन समाज व्यवस्थेमध्ये जात वास्तव भयान स्वरूपाचे होते. जातीची उतरंड मणिमानसी खोलवर रुजलेली होती. या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांनी जातवार वसतिगृहे स्थापन करण्याचा निर्णय तत्कालीन सामाजिक परिस्थिती ध्यानी ठेवून घेतला होता. काही करून सर्व ब्राह्मणेतर समाजातील मुले शिकायला हवीत हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून त्यांनी वसतिगृहे स्थापन केली. अगदी अस्पृश्य समाजातही अन्य अस्पृश्य समाज बांधवांप्रती उच्च नीचतेची भावना होती, म्हणून त्यांना ढोर चांभारांसाठी स्वतंत्र वसतिगृह काढावे लागले. काही करून सर्व समाजातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत हीच भावना त्यामागे होती. एकदा ती शिकली, त्यांच्या मनातील ही जात धर्म भेदाभेदाची भावना आपोआप नष्ट होईल याची त्यांना खात्री होती. याचे प्रत्यंतर पुढे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या उदाहरणातून येते. शाहू महाराजांच्या प्रेरणेतून आणि संस्थानातील वसतिगृहात राहून शिक्षण घेतलेल्या भाऊरावांनी पुढे आपल्या रयत शिक्षण संस्थेची मेढ रोवली. मात्र त्या संस्थेच्या वसतिगृहात मात्र सर्व जाती धर्माच्या मुलांनी एकत्र निवास व भोजन केले पाहिजे असा दंडक घातला आणि शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या समताधिष्ठित शिक्षणाचा प्रारंभ ब्राह्मणेतर समाजात मोठ्या प्रमाणात झाला. याला राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेली वसतिगृहांची चळवळ मोठ्या प्रमाणात कारणीभूत होती असे दिसून येते. समाजा समाजामध्ये जातीभेदाच्या भिंती पाडण्यासाठी शाहू महाराजांनी निरनिराळे प्रयत्न केले. राजर्षी शाहू महाराज स्वतः कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानत नव्हते. अशा प्रकारे कोल्हापूर संस्थानात शिक्षण, सामाजिक प्रबोधन, सर्वसामान्य माणसांचा विचार करणारा राजा, पुरोगामी विचार जोपासणारा राजा म्हणून राजर्षी शाहू महाराजांचे भारताच्या इतिहासामध्ये खूप मोठे स्थान आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ हा पाचशे शब्दांचा निबंध आपण पाहिला, जो की इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंधाचा विषय आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि तुम्हाला या स्पर्धेसाठी बेस्ट ऑफ लक. विद्यार्थी मित्रांनो, हा जो निबंधाचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला मार्गदर्शनासाठी देण्यात आलेला असून तुम्ही तुमच्या कल्पनेने व अधिक अभ्यास करून आपल्या स्वच्छ अक्षरात तो निबंध लिहायचा आहे. तुम्हाला बेस्ट ऑफ लक. चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव, तुमच्या शाळेचे नाव नक्की लिहा. धन्यवाद.